हो. मग मॉइश्चर, मग इकडं पिलिंग होते इकडे.
पिलिंग होते, बरोबर.
हां,
हां, आणि आता इकडे हां
मॉइश्चर जर नरम केलं, हे ह्यावर टाकलं तर वरती अखंड थोडं अखंड पडतं, तुकडा पगली मशीन तुझं हो त्याला कटिंग मशीन आहे त्या.
हां कटिंग मशीन.
ते शेलिंग म्हणजे ते का हाताने काढलं जातात ते मॅन्युअल.
ओके, ही के
हां, आधी कटिंग मशीन करते, नंतर मॅन्युअल केलं जातं.
ओके ओके ओके. आता हे हा दाखवा ना.
हे बघा, चालू करून दाखवू का?
नमस्कार सगळ्यांना, नोकरीवाला यूट्यूबवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आहोत Dapoli मध्ये. माझ्यासोबत आहे Prajakta, ईश्वरी आणि आज आम्ही आलेलो आहे दाभोळ रस्त्यावरती kaju factory आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला फूडसुद्धा एन्जॉय करू शकता. या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही इथे आलेलो आहे. आपण समोर बघू शकता या साईडला आपला दाभोळ रस्ता आहे आणि आपण दाभो Dapoli कडून येत्या या बाजूला हे काजूची फॅक्टरी आहे. अत्यंत स्वस्त दरामध्ये इथे काजूचं उत्पादन केलं जातं. ही सगळी प्रोसेस आपण आता जाऊन बघणार आहोत. तिथे रेस्टॉरंट पण आहे, फूडसुद्धा बघणार आहोत. या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आपल्याला आता आतमध्ये जावं लागेल आणि तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सो सॉरी, फूड खाणार आहोत, फूड एन्जॉय करणार आहोत.
फूड बघणार नाही हो. फूड एन्जॉय करणार.
Sorry sorry for this correction. आणि आपल्यासमोर kaju factory कोकण फळ प्रक्रिया उद्योग, आतमध्ये पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, हे तुम्ही बघू शकताय समोर. आणि रेस्टॉरंट या बाजूला आहे. दुपारचे वाजलेले आहेत दीड. Volga restaurant, काजू फळ प्रक्रिया उद्योग, त्याच्या कडेला Volga restaurant आहे, तिथे आपण चाललो आहे. समोर गार्डन वगैरे आहे मुलांना एन्जॉय करण्यासाठी. तर नमस्कार आपल्या सगळ्यांना. बोलल्याप्रमाणे कोकण फळ प्रक्रिया उद्योग अर्थात काजू उद्योग म्हणजे काजूवरची प्रोसेस. आपल्या हातामध्ये जेव्हा काजूची बी येते आणि आपण पटकन खाऊन मोकळे होतो आणि आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं समाधान होतं, अशी काजूची बी ही एका टरफलातून आपल्या हातामध्ये येईपर्यंत ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. आपल्याला बोलल्याप्रमाणे Dapoli दाभोळ रस्त्यावरती असलेली ही फॅक्टरी आणि ह्या फॅक्टरीमध्ये आज असलेली आमची व्हिजिट आणि सगळी माहिती देण्यासाठी आपले दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रणय प्रकाश पवार, Dapoli.
प्रणय प्रकाश पवार, Dapoli.
हां,
ही फॅक्टरी साधारण किती दिवसांपासून किंवा किती वर्षापासून कार्यान्वित आहे?
हे आता झाले बारा तेरा वर्ष चालू आहेत.
बारा तेरा वर्ष चालू आहे.
हं,
आता आपल्या कोकणामध्ये जे काही उद्योग आहेत ते उद्योग आपण या चॅनलच्या माध्यमातून समोर आणण्याचा प्रयत्न करतोय.
हं,
त्याचबरोबर आंबा प्रक्रिया असू दे, का काजू प्रक्रिया असू दे, हे आपण लोकांपुढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर साधारणपणे दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी जो काजूचा दर होता आणि आजचा काजूचा दर याच्यामध्ये किती फरक आहे?
हं. भरपूर फरक आहे.
साधारणपणे आत्ताच्या काळामध्ये की आपण काजू काजूची बी किती रुपयाने मिळते?
आता एकशे सत्तर रुपये भेटतो, एकशे सत्तर एकशे साठ.
एकशे सत्तर एकशे साठ रुपये किलो.
हां, किलो.
म्हणजे आता आपण हा जो सुखा काजू काजू बघतोय, बरोबर आहे ना, हा काजू एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये किलोने आज मिळतो.
हं.
तोच दहा पंधरा वीस वर्षापूर्वी, दहा एक वर्षापूर्वी किती रुपयांनी मिळत होता?
तो कुठं असेल दहा रुपये, पाच रुपये, पन्नास साठ रुपये किलो.
पन्नास साठ रुपये, तीस रुपयापर्यंत आठवत आहे म्हणजे या गोष्टी. ठीक आहे. आता याची जी काजू फॉर एक्झाम्पल ही जी आपण बी बघतोय, ही काजूची बी आहे. ही बी शेतमाल शेतकऱ्याकडून या फॅक्टरीमध्ये येते. ही बी आपण समजून घेणार आहोत की त्याचा आपण जो काजू खातो या काजूमध्ये रूपांतर होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया आपण दादाकडून समजून घ्या. तर हे पहिलं स्टेशन आहे, इथे तुम्ही स्टोरेज करता किंवा काजू येतोय.
हम्म. कुकर आहेत हे.
हां, त्याच्यानंतर काय होतं याच्यामध्ये?
कुकर आहेत. हे बघा, हे रॉ सगळे रॉ कॅशू आहेत.
हम्म.
हे बघा, हे सगळे रॉ कॅशू आहेत.
हम्म.
मग ह्याच्यात बॉईल केले जाते ते. हे कुकर आहेत, तीनशे वीस तीनशे वीस किलोचे कुकर आहेत.
ओके.
मागच्या साईडला बॉयलर आहे, लाकडाच्या पाण्यात स्टीम तयार केली जाते.
हां. हां.
शंभर टेम्परेचर केलं की स्टीम तयार होते. मग ते तिकडनं एक वॉल खोलला का इकडनं एका वेळेला एकच काढू शकतो.
ओके. हां.
वॉल खोलला का गरम गरम होते ते, प्रेशर इथनं वाफ येते, ते टाईम दिला जातं.
हम्म. हां.
दहा मिनिटात बॉईल होऊन जातं, मग बाहेर काढून चौदा तास थंड केलं जातं.
हम्म.
हे आता कालचं बॉईल आहे, एक दिवस थंड, मग दुसऱ्या दिवशी कटिंग केलं जातं आतमध्ये.
ओके. ओके. म्हणजे हे बॉईल करून थंड केलेले काजू आहेत.
हां.
आणि आता हा तर उन्हाळा सीझन आहे, आता काजूचा सीझन आहे, पण ज्या वेळेला आता काजू संपतो त्यावेळेला सुद्धा तुमचे काम चालू असतं?
हम्म. क- बारा महिने काम चालू असतं. आता हे स्टोरेज चालू आहे. आता आम्ही दरवर्षी नवीन माल घेतला जातं. एक शंभर एक टन माल घेतला जातो, सत्तर ऐंशी टन माल घेतला जातं.
ओके. सत्तर ऐंशी टनाचा माल, पण एवढी स्टोरेज कॅपॅसिटी आहे तुमची?
स्टोरेज आहे आपलं, पुढं वरती गोडाऊन आहे, पाचशे टन आपण माल राहतं.
ओके.
हां.
म्हणजे ही पहिली स्टेज झाली, ही बॉइलिंग स्टेज आहे.
हां, पहिले सुकवणं चालू असतं.
हं.
पहिले हे रॉ कॅशू पहिले सुकवले जातं, वरती ड्रायिंग आहे, मग तिकडनं स्टेप बाय हे सुकवलं जातं.
हां.
हे मॉइश्चर पहिलं चेक केलं, पहिले नऊ नऊ वाजले का ते ओले असतात, तर पाच सहा टक्के आणलं जातं.
हां. हां.
वरती ड्रायिंग आहे, दहा टनाचं ड्रायिंग आहे, तर दहा टन तीन दिवस ऊन दिलं, मग असे बारा मिनिट ठेवलं जातं.
हां.
असं ओले आणलं तर मग खराब होतात बी, बुरशी पकडते.
ओके. Okay okay.
हां, नंतर मग इथून पुढं स्टेप चालू होतात.
ठीक आहे. आता हे दुसरं स्टेशन आहे दादा.
हां, दुसरं हे दे शेलिंग तो कटिंग मशीन.
हे दुसरं स्टे- याचं नाव काय? डिशिल्डिंग. डिशिल्डिंग आणि कटिंग मशीन.
सगळ्या कटिंग मशीन आहे त्या.
ओके. ही के
ते शेलिंग म्हणजे ते का हाताने काढलं जातात ते मॅन्युअल. हां, आधी कटिंग मशीन करते, नंतर मॅन्युअल केलं जातं.
ओके ओके. ओके. आता हे हा दाखवा ना.
हे बघा, चालू करून दाखवू का? हो.
Okay okay okay. आता हे आता अं, आता याच कट झालाय.
आता हे कट झालं आहे.
आता काही याच्यामध्ये अख्खा घर निघालाय, काही अर्धा घर.
हां, काय काय आलं नाही ते मग ते पुढे लेडीज मॅन्युअली केलं जातं. तो पुढे बघू शकता तुम्ही.
हां.
हां, हे कट करून झालं का पुढे ते मॅन्युअली केलं जातं ते.
ओके. आता हे कटिंग झालं की हे, हे काम पूर्णपणे तुमचं मॅन्युअली आहे, हाताने.
हे बघा, मॅन्युअल आहे तिकडं.
ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
हां. हं.
ओके. आता हे तुमचे हे पूर्णपणे अख्खे काजू आहेत. आता समजा एखाद्यामध्ये अर्धा घर निघालेला असेल तर तुम्ही काय, तो वेगळा, म्हणजे त्यालाही विकला जातो आणि हे विकला जातो.
हं, ते तिकडं ते वेगळे तुकडा पगले वेगळे. हां, ह्याला विकला जातो. हो,
हे एवढे.
शिक लागेल. हां, हात लावून ऑइल येते अजून त्याला मो ऑइल पकडलं.
ओके ओके. ठीक आहे. हां.
हे बघा, साल तुकडा वेगळे केले जातात.
आता हे हे आता मॅन्युअली डिशेल्डिंगचं काम चालू आहे.
हं.
ते ते पण शिल्डिंग करून कटिंग करून ठेवून
ते सेल आहे, ते आम्ही विकून टाकतो. साल आहे ते, साल आहे.
छान आहे.
हां, सगळ्या कटिंग मशीन, सगळ्या सगळ्या कटिंग मशीन आहेत.
ओके. आणि ही सगळी तुमची आता हे मशिनरी कटिंग कटिंग मशीन आहे. आता सध्या ऑपरेशनमध्ये किती मशीन आहेत?
चालूमध्ये
चालूमध्ये एक आठ एक मशीन आहेत.
आठ एक मशीन या सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत.
हां, चालू जाते तर चालू नाही करत.
ओके, आता पहिलं आपण ते बॉइलिंग बघितलं, त्याच्यानंतर आपण बघितलं कटिंग, कटिंग मशीन बघितलं आणि आता पुढचं सेक्शन
हम्म. कटिंग. ते ड्रायर आहे आपलं.
इथे बोर्मा का लिहिलं आहे, B O R M A.
तो वॉर्मर ड्रायर ते. हो ना.
Okay, dryer आहे, ओव्हन आहे. हां, आता ही ओव्हनची प्रोसेस कुठल्या स्टेपची आहे?
हां. आता तिकडनं ते काढून झालं, आठ तास नऊ तास अ- अख्खा तुकडा काढून झालं तर हे ह्याच्यात ड्रायला लावलं जातं.
हां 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 हां
हा इलेक्ट्रिक ड्रायर आहे. ह्याच्या ह्याच्यात ते माल हे ट्रेच्या साहाय्याने ह्याच्यात भरलं जातं.
हां हां
आठ ते नऊ तास लावला जातं सत्तर पंच्याहत्तर टेम्परेचरवर. हा इलेक्ट्रिक, हा दोनशे तीनशे किलोची कॅपॅसिटी आहे.
ओके. हां हां ओके, तुकडे पाचशे किलोच आहे.
आता मोठा आहे, पाचशे किलो आहे तो. हां पण
अं, बरोबर आहे. ह्या ट्रेमध्ये टाकून जसं की आपण अं, पाव वगैरे ब- बघतोय तर त- तीच प्रोसेस आहे याच्यामध्ये फक्त.
हां हां तसाच तसाच आहे. हां, पाचशे किलो तो तो बॉयलरवर आहे तो.
हं. हे कुठलं मशीन आहे हे?
हे सायझर मशीन. हा आता कच्चा काजू आहे ना असा, बारीक बारीक बी असते, ते छोटे मोठे साईज वेगळी पडली जाते.
हां हां ओके, छोटा काजू मो- मोठा मोठा वेगळा.
हां, तिथं सॉर्टिंग होऊन मग तिकडे वेगळी. आता कसं सायझर आहे ते. हां, एक दोन तीन चार प्रकारचे काजू पडतात.
हां,
हां
ओके ओके. आणि आता आपल्याकडे जो माल येतोय ह्या फॅक्टरीला, हा माल कुठून कुठून येतोय?
हां हे आपले लोकलच असतं. आमचे प्लॉट आता राजापूर साईडला, लांजा साईडला, तिकडनं ते माल येतं.
हां, म्हणजे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून आपण माल उचलला जातो.
रत्नागिरी जिल्हा, आपले गावोगावी शेतकरी असतात.
हां,
दरवर्षी आमचे व्या- व्यापारी असतात, त्यांच्याकडनं घेतो.
बरोबर. आता आपण बघितलंय अं, सगळ्यात महत्त्वाचं की स्टोरेज बघितलं, त्याच्यानंतर बॉइलिंग बघितलं, त्याच्यानंतर ही कटिंग मशीन बघितली, मॅन्युअल कटिंग बघितलं आणि आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊया. आता आपण हस्क क्लिनिंग हा प्रकार बघूया. हां, म्हणजे थोडक्यात हा भुसा आहे.
हा बघा, हा भुसा वरचा कवर असतोय.
हां, हा सगळा भुसा आहे. हां
हा हा ह्याच्या हा मशीन टाकला जातो. हे हस्क क्लिनिंग मशीन आहे.
हां हां
ते आतून बारीक बारीक कणी असतात ह्याच्यात, काजू कणी असतात, ते आम्ही साफ करून घेतो.
हां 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 हां
फक्त हे पापुद्र असतात ना, ते पोल्ट्री फार्मला दिले जातं, त्याचं खाद्य बनवतात.
याचं पण खाद्य बनतंय.
हा, काय वेस्ट जात नाही सगळं.
ओके ओके.
जर रिजेक्शन असू दे, खराब असू दे, ते कोंबड्यांच्या खाद्यासाठी यूज होते ते.
आता आता काजूचं जे टर्फल आहे आपण बोलतोय, त्याचं पण तेल काढलंय आणि ते तेल कुठे यूज होतंय, कशामध्ये?
हां, त्याचं पण तेल काढलं जातं ते. होय, ते लाकडाच्या बोटी असतात ना, त्याला वॉर्निश म्हणून ते यूज केलं जातं.
ओके.
हां, हा सेन्सर आता आ- ते ड्राय आठ तास ड्राय करून झालं काही तर मॉइश्चर करावं लागतं.
आता हा सेक्शन कुठला आहे? हां
त्याचं ट्रॉल्या तुम्ही बघितल्यात, गाडी आहे तिथे ठेवली जाते.
हां हां हां
साईडने पाणी वरून एकदम कुलिंग केलं जातं एक दिवस.
हां.
हां, असं चार पाच तासामध्ये होऊन जातं. जास्त आता वातावरण गरम असेल तर एक दिवस ठेवलं जातं. हां, स्पीड, हां स्पीड पण एकदम एक दिवस कुलिंग केलं जातं. आता थ- गरमी असल्यामुळे जर थोडं एक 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 दिवस ठेवलं जातं आणि जर पावसाळा असेल तर एक अर्ध्या दिवसात होऊन जातं. हां.
तर आता आपण जी लास्ट स्टेप बघितली ती होती डिशिल्डिंगची आणि अं, काय बोललात तुम्ही ते मॉइश्चर त्याचा काढला जातो.
ते शेलिंग, ड्रायर, मग मॉइश्चर, मग इकडं पिलिंग होते इकडे.
हं. हं. पिलिंग होते, बरोबर.
हां,
हां, आणि आता इकडे?
मॉइश्चर जर नरम केलं, हे ह्यावर टाकलं तर वरती अखंड थोडं अखंड पडतं, तुकडा पाकली मशीन तुझं होऊन जातं, तुकडा पाकली सगळं सेपरेट पडलं जातं.
हां. हां. ओके. हां.
भुसा असेल तर तिकडे ड्रममध्ये फेकला जातो.
हं.
तुम्हाला बोललो तिकडे हस्किंग तिकडे होते ते.
बरोबर.
हां, मग ते पुढं असं नरम असतं मॉइश्चर.
म्हणजे आता इथून हा अख्खा काजू तुम्हाला मिळेल.
अक्का म्हणजे अक्का नाही, दोन्ही पण पिलिंग मशीन आहेत.
ओके. कुठली मशीन बोला तुम्ही?
मग तिकडं पिलिंग पिलिंग नंतर एक आतमध्ये एक मशीन आहे आपली.
पिलिंग मशीन. हां. हां.
हे कलर सॉर्टर मशीन आपलं.
हां.
तर हे तुकडा पाकली सगळं खरं एकदम वेगळं वेगळं करता येतं.
हां.
तर खराब असू दे, चांगला असू दे, तुकडा पाकले सगळे सेपरेट करता येतं. आतमध्ये स्कीम असतात, स्कीमनुसार टाईप करून ते आतमध्ये इझी होतं ते.
हां. ओके. मग इथे परत तुम्हाला सॉर्टिंगच होतं याच्यामध्ये.
हां, तर हां हां सॉर्ट होणार.
बरोबर.
खूप थोडे चांगले, पाठी खराब असं होतं.
हां. ओके. आता हा हा आता वरती हा साल असलेला काजू आहे.
मग एकदम या आठ तासानंतर हां, याला अजून ह्याला अजून मॉइश्चर करायचं आहे.
म्हणजे हां.
हे आता मा- माणसाला लेबर नसल्यामुळे त्याचं स्टॉक इथं ठेवलेलं आहे.
हं.
आणि त्याला ह्याची पिलिंग करायची, कारण कडकच आहे ते.
बरोबर. ओके.
हां, तर विक्रीला पाहिजे असतं आठ तास ड्राय करून एक पुढे आणलं जातं.
ओके. हां. आणि आता ही तुम्ही आता फायनल जेव्हा काजू तयार होतोय, हा काजू जातोय कुठे कुठे, कुठल्या मार्केटला?
हं, हे आपण एक्सपोर्ट नाही करत, आपले खाली आउटलेटला सगळं संपून जातं माल.
म्हणजे फक्त Dapoli सारख्या ठिकाणीच,
हां, दाप Dapoli आमचा आउटलेट बाहेरच आहे.
म्हणजे इव्हन तुम्ही मुंबईला सुद्धा माल
मुंबईला कसे आमचे लोकल नेहमीचे गिर असतील कस्टमर तेव्हा देतो अवेलेबल.
चला आता इकडे बघूया.
मोठे साईज वेगळे करता येतात. हे एक ग्रेडिंग मशीन आहे.
ओके.
तिकडनं आता मॉइश्चर करून झालं, पिलिंग करून झालं का ते थोडं मॉइश्चर असलेलं माल त्याला एक दीड तास ड्राय केलं जातं.
हां. हां. हां.
मग ते ग्रेड ड्राय करून झालं, मग ह्या ग्रेडिंगच्या मशीन टाकला जातं माल.
हं.
असं छोटे मोठे ग्रेड प्रकारचे पाकली तुकडा सगळे वेगळे सेपरेट पडलं जातं.
हां.
मग थोडं परत त्याला मॅन्युअल केलं जातं. लेडीज लेबर असतात, त्यांना परत मॅन्युअल केले, खराब बिराब होतात, तुकडा बिकडा सगळे वेगळे केले जातात.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे असे बकेटमध्ये असे ग्रेड आहेत, पंचवीस तीस ग्रेड असतात असे बकेटामध्ये.
हां.
बघा, त्या बकेटांची नावं असतात.
उघडून बघू.
हा माल नसेल आतमध्ये, माल नाहीच आहे.
ओके. ओके.
हां, सगळे असं पंचवीस तीस ग्रेड असतात.
आता हे ग्रेडिंग म्हणजे सायझिंग थोडक्यात,
साईज वाईज.
साईज
साईज वाईज तुम्ही
हां,
किंवा खराब, लहान, मोठे, तुकडा
छोटा मोठा
सगळे वेगळे, आम्ही सगळे वेगळे करतो.
पाकळी असं
सगळे वेगळे वेगळे करता.
पाकले तुकडा सगळे वेगळे करतो.
म्हणजे कस्टमरकडे जाईपर्यंत
ओके.
हां.
हां.
ज्याला अख्खा काजू पाहिजे तो अख्खा घेईल, ज्याला तुकडा पाहिजे तो तुकडा घेईल किंवा असं प्रकार चांगला.
हां. ओके. बरोबर.
हां, असे ग्रेड भरून झाले का परत त्याला चार तास ड्राय केलं जातं.
हां. ओके.
हां, कारण टिकावर राहण्यासाठी चार तास ड्राय करून झालं, इकडे पॅकिंग केलं जातं.
हां.
मग थंड झालं की या इकडून या.
तर आता या ठिकाणी आपण बघू शकतो हा जो पूर्ण काजू आहे हा फायनली रेडी झालेला काजू आहे. दादा, आता याच्यामध्ये एक मला विचारायचं आहे की आता याचे पॅकिंग जे करताय म्हणजे प्रोडक्शन टू पॅकिंग, कुठल्या पण कारखान्याची जी महत्त्वाची लाईन असते त्याच्यामध्ये आता हे पॅकेजिंग हे किती किलोपासून आहे का किती अर्धा किलो पाव किलो कशा?
हम्म. किलोचं कसं आम्ही पाव पाव किलो पॅकिंग करतो सेलिंगला.
हां हां
बाकी स्टोरेज पाहिजे असं आम्ही हे डबे आहेत आमचे, दहा दहा किलोचे डबे आहेत.
ओके हां
दहा दहा किलोच्या स्टोरेजमध्ये दहा किलोचं वजन करून स्टोरेज केलं जातं.
हां ओके हां
त्या नायट्रोजन भरलं जातं. आधी जर वजन नेट वजन केलं जातं दहा किलो, तर नायट्रोजन भरलं जातं, सील मारून पॅक केलं जातं.
हां
सील मारून ते सोल्डर कांडी असते, जास्त पत्रा असतो, ॲसिड असं थोडं पॅक करायचं, एअर टाईट होतं, एक वर्ष राहतं.
हां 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 ओके.
हां, मग लागेल तसं आम्ही दहा दहा किलोचे एमर्जन्सी बांधलेले आहेत.
पण अच्छा, पण कस्टमरला सेल करण्यासाठी तुम्ही पाव किलो पाव पाव किलोच्या बॉक्सेसमध्ये करता.
पाव किलो आणि असं स्टोरेज करायचं असेल तर डब्यात भरून ठेवतो.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा जो माल आहे हा फायनल रेडी झालेला माल Dapoli तालुक्यामध्ये किंवा जास्तीत जास्त फॅक्टरी आउटलेटमधूनच संपून जातोय.
हम्म. होय, मग नाही करायची गरज.
तुम्हाला बाहेर मार्केटिंग वगैरे करायची गरज लागत नाही.
आमचे सीझन येतात, मे महिना असतो काय असं गणपती.
हां, किंवा टुरिस्ट वगैरे असतील त्या यांना इथे येऊन मग घेऊन बरोबर.
हां, टुरिस्ट चालूच असतात. पावसाळ्यात तर थोडं थंड असतं, ऑफ असतं.
आता या माध्यमातून काय होईल की अनेक लोकांना या या उद्योगाची माहिती पण होईल.
हो.
त्याच्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ केला की आता आम्ही स्वतःही कोकणामध्ये राहतो आणि कोकणातल्या ज्या गोष्टी असतात ज्या आपल्या आहेत, आपल्याकडची उद्योग असतील, आपल्याकडची पर्यटन स्थळं असतील, ही आपल्या या माध्यमातून आपण सगळ्या लोकांना दाखवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता ही जाता जाता आम्हाला जी बरेच दिवसापासून मनात होतं की आपण ही फॅक्टरी सगळ्यांना दाखवूया की काम कसं चालतं किंवा हा जो उद्योग आहे हा कशा प्रकारे चालतो, याच्यासाठी आपण हा छोटेखानी व्हिडिओ सगळ्या लोकांसाठी केलेला आहे.
होय. हम्म. हां.
तर आता आपण आलेलो आहे, दादा आपल्याला घेऊन आले ज्या ठिकाणी इथे ड्राईंग यार्ड आहे समोर, तिथे सगळे काजू आणल्यानंतर सुकवले जातात, वाळवले जातात आणि इकडे यांचं हे स्टोरेज केलं जातं.
हां. तो ड्रायिंग यार्ड आहे ते बघा. हां.
सध्या पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे हे सगळे काजू त्यांनी झाकून ठेवलं आहे, माल झाकून ठेवला आहे. कारण ज्यावेळेला आपण एखादी प्रोडक्ट्स बनवतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीची खूप जास्त प्रमाणामध्ये काळजी घ्यावी लागते. त्या दृष्टिकोनातून हे आपण यांचं स्टोरेज यार्ड बघितलं. तर साधारणपणे आपल्या फॅक्टरीमध्ये किती लोक काम करतात?
महिला असतात, एक वीस पंचवीस जणी असतात.
हां हां म्हणजे पंचवीस म्हणजे पंचवीस तीस लोकांना बारा महिने काम हाताला मिळतंय इथे फक्त काजू उद्योगावरती.
तर दर बारा महिने काम चालू असतं. हो हो हो. ते हां, काम शेतीचे कामं असलं का ते ऑफ घेतात.
बरोबर. ही ही गोष्ट सुद्धा खूप महत्त्वाची आहे की आज काम मिळण्यासाठी आपल्यासारख्या अनेक लोकांना गाव सोडावं लागतं, घर सोडावं लागतं, तिथे भाडं भरा, घर घेतलं तर ई एम आय भरा, परत मुलांच्या शाळांचे शिक्षण, परत तुम्हाला गावी यायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीचा प्रवास, या सगळ्या गोष्टी जर टाळण्याचं असतील तर अशा प्रकारे जर का छोटे मोठे उद्योग होत असतील तर त्या उद्योगाच्या माध्यमातून पर्यटन पण होतं आहे, त्याचबरोबर अशा वस्तू पण उपलब्ध होतात. ही सगळी गोष्ट साधलेली आहे या कोकण फळ प्रक्रिया उद्योगामुळे. तर दादाला धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण प्रोसेस आपल्या लक्षात आलेली आहे. तर आता आपण यांचा आउटलेट बघूया आणि आउटलेटमधून काही काजू खरेदी करूया तर आपण आपल्या पुढच्या प्रवासाला जाऊया.
तर इथे कोकण प्रक्रिया उद्योगातले खूप सारे प्रोडक्ट इथे अवेलेबल आहेत. तर हे प्रोडक्ट आता आम्ही खरेदी करतोय, तर काय काय प्रोडक्ट आहेत बघूया. आता यांनी सांगितलं की हे आवळा रस आहे, या आवळा रसामध्ये अजिबात शुगर नाही आहे. त्याचबरोबर पितांबरी डीप शक्ती, मिरची, गरम मसाला, भीमसेनी कापूर हे सगळे प्रोडक्ट. त्याच्यानंतर खेळणी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काजूचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता हा साधा काजू आहे, तीनशे पन्नास रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पन्नास रुपये पाव किलो. त्याचबरोबर मसाला काजू. काका हा कोणता फ्लेवर आहे? पुदिना फ्लेवर आहे, शेजवान सॉल्टेड आहे, लाल तिखट मसाला, पेरी पेरी, कॅरीमल, मंचुरियन. बापरे, इतक्या सगळ्या प्रकारचे फ्लेवर उपलब्ध आहेत काजू फॅक्टरीमध्ये. करवंद वडी, चिंचवडी, फणस रोल, मँगो रोल, गोड कोकम, आवळा कँडी हे सगळे पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नाचणी लाडू, शुगर फ्री लाडू, काजू कतली, सगळे पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि हे आउटलेट आहे यांचं. तर मंडळी, आमच्यासोबत kaju factory बघितली, कसं वाटलं? हे आजूबाजूला तुम्ही हे बघू शकता, मस्तपैकी गार्डन आहे लहान मुलांसाठी. हां, स्टॅच्यूज आहेत, प्राण्यांचे स्टॅच्यू, सगळं काही आहे. आणि ही संपूर्ण kaju factory आता आपण बघून झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं kaju factory बघून?
मस्त आहे एकदम छान.
हां,
छान आहे, वातावरण छान आहे इथलं. त्यांनी माहिती छान प्रकारे दिली.
आणि काजूचे प्रोडक्ट बद्दल काय?
प्रोडक्ट छान आहे. आत्ता आपण घेतलेले आहेत ते आता घरी गेल्यावर टेस्ट करूनच.
साधारणपणे आप- आपण आवळा सरबत घेतलं आहे आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट घेतले. सगळे प्रोडक्ट मला असं वाटतं आठशे पंच्याहत्तर रुपयाचं आपलं बिल झालं.
पूर्ण.
आणि त्याच्यामध्ये पाच सहा प्रकारचे वेगवेगळे प्रोडक्ट्स घेतले आपण, म्हणजे काजूचे पण मिक्स काजू आणि सगळे दाखवले, त्याच्यामधले प्रोडक्ट्स घेतले.
हो.
एक आपण मिक्स पॅकेट घेतलं आणि एक प्लेन काजू घेतले. आणि संपूर्ण परिसर अत्यंत सुंदर आहे, दाभोळ रस्ता. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जेव्हा जेव्हा आपण काही खरेदी करतो, इकडे फिरतो, ते तुम्हाला दाखवतोच. आणि माझ्यासोबत आमची मॅडम पण खुश होत असतात, दोन्ही मॅडम, तर त्यांना पण खूप बरं वाटलेलं आहे. आणि आता हे सगळं बघून आपण चाललो आहे परतीच्या प्रवासाला. आपण फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
Bye bye.
मे महिना आहे, आपण प्रवास करताय, मुलांसोबत फिरताय, मुलांचा उत्साह असतो, परंतु तो जरी उत्साह असेल, ह्या सगळ्या गोष्टी असेल, तरी आपण आपली काळजी घेऊनच प्रवास करणे किंवा जे काही कराल, ॲडव्हेंचर कराल, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हाच एक मेसेज या माध्यमातून देतोय. सो आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
Bye bye. Kaju फॅक्टरीची गाडी आहे.
हो, काजू फॅक्टरीची गाडी आहे, बघू शकता इकडे.
हम्म.
आणि हा संपूर्ण छान परिसर एकदम मस्तपैकी बनवलेला आहे. सो आता आपणही गाडीमध्ये बसतोय आणि आता आपण प्रवासाच्या दिशेने निघतोय.